भूम तालुक्यातील अंतरवली गावात नुकताच एक अनोखा आणि लक्षवेधी विवाह पार पडला. येथील शेतकरी भास्कर सिकेतोड यांनी आपल्या मुलाच्या लग्नात शाही थाटाचा अनुभव देत नवरीसाठी चक्क हेलिकॉप्टर पाठवले. या विवाह सोहळ्याची सध्या संपूर्ण तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे नवरी सर्वसामान्य कुटुंबातील असूनही सिकेतोड यांनी आपल्या मुलाचा विवाह अत्यंत थाटात साजरा केला. हेलिकॉप्टरद्वारे नवरीला आणल्याने उपस्थित पाहुणे आणि गावकरी थक्क झाले. हा क्षण अनेकांनी मोबाईलमध्ये कैद केला आणि सोशल मीडियावरही या विवाह सोहळ्याचे फोटो व व्हिडिओ व्हायरल होत आहेत. सिकेतोड कुटुंबाने केलेली ही विशेष सजावट, व्यवस्था आणि शाही पद्धतीने पार पडलेला विवाह हा सर्वांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. विवाहाच्या निमित्ताने अंतरवली गावात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. जिल्हाभरातील सर्वच प्रकारच्या क्षणाक्षणाच्या बातम्या पाहण्यासाठी दैनिक Arambh Marathi, रोज नवी बातमी, नवी विचार, तुमच्या हक्काचं माध्यम दैनिक आरंभ मराठीला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करावे.